प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
अठ्याहत्तर सभासद संख्या असलेल्या उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष या दोन्ही सत्ताधारी पक्षांमध्ये कोण होणार महापौर ह्यावरून सत्ता स्पर्धा रंगली होती. भारतीय जनता पक्ष सत्तेच्या खुर्चीपासून तीन जागा अंतरावरती होती, तर शिवसेना अवघ्या दोन जागांच्या अंतरावरती होती. अशा वेळेला वंचित बहुजन आघाडीचे जे दोन नगरसेवक निवडून आले त्या दोन नगरसेवकांवरती सगळ्या महाराष्ट्राचे लक्ष केंद्रित झाले. वंचित बहुजन आघाडी ज्याला कोणाला पाठिंबा देईल तो त्या महापौर पदाच्या खुर्चीवर बसणार हे स्पष्ट होतं आणि त्यामुळे साहजिकच वंचित बहुजन आघाडीच्या निर्णयाकडे सगळ्यांचे लक्ष लागले होते. अर्थात वंचित बहुजन आघाडीचे सर्वे सर्वा श्रद्धेय प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर यांनी स्थानिक पातळीवरती युती आघाडी करण्याचे सर्वाधिकार त्या त्या जिल्हा कमिटींना, शहर कमिट्यांना दिले होते. त्यानुसार उल्हासनगरमध्ये कोणाबरोबर युती करावी याचा अधिकार ठाणे जिल्हा कमिटीला होता. परंतु असा जरी अधिकार बाळासाहेब आंबेडकरांनी आपल्या स्थानिक कार्यकर्त्यांना दिलेला असला तरी एक पथ्य मात्र त्यांनी पाळलं होतं. त्यांनी सांगितलेलं आहे की भारतीय जनता पक्षाला कोणत्याही परिस्थितीमध्ये कुठंही पाठिंबा देता कामा नये. त्यामुळे चित्र स्पष्ट होतं की वंचित जाणार कुठे, वंचित शिंदे गटाकडेच जाणार हे स्पष्ट होतं. परंतु आपल्या काही अटी आणि शर्तींसह ते जाणं निश्चित होतं आणि त्यानुसार ही युती झाल्याचे कळते. सध्या प्राथमिक माहिती जी आपल्या हाती आलेली आहे त्यानुसार दलित समाजाला भेडसावणारा स्थानिक मुद्दा म्हणजे पाण्याचा प्रश्न. जिथं श्रीमंतांच्या वस्त्या आहेत, जिथं श्रीमंत वर्ग राहतो तिथे पाण्यास पाण्याची वेळ ही निश्चित केलेली राहते, त्यांना योग्य अशा वेळेला पाणी सोडण्यात येतं. परंतु जिथं गोरगरिबांच्या झोपडपट्ट्या आहेत, जिथं दलितांच्या झोपडपट्ट्या आहेत, अशा ठिकाणी मात्र पाण्याची वेळ कॉमन नाही. कुठं रात्री दोन ला पाणी येते, कधी तीन ला पाणी येते, कधी दुपारी पाणी येते, कधी पाणी येत नाही.
अशा वेळेला प्रमुख मुद्दा वंचित बहुजन आघाडीच्या स्थानिक नेत्यांनी डॉक्टर श्रीकांत शिंदे, राहुल शेवाळे या नेत्यांसमोर ठेवला आणि त्यांना सांगितलं, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांना सांगितलं की आमच्या पाण्याची जी समस्या आहे ती लवकरात लवकर दूर करण्यात यावी आणि आमच्या दलित वस्त्यांना जो निधी देण्यात येतो तो अपुरा आहे किंवा काही ठिकाणी देण्यास देण्यात येतच नाही, तो निधी आम्हाला नियमित पद्धतीनं आणि पुरेसा मिळाला पाहिजे. या दोन प्रमुख मागण्या घेऊन वंचित बहुजन आघाडीने शिवसेनेला आपला पाठिंबा जाहीर केल्याने या वेळेला उल्हासनगरचे महापौर म्हणून शिवसेनेचे नगर शिवसेनेचा कार्यकर्ता त्या ठिकाणी बसेल, विराजमान होईल. त्या बदल्यामध्ये आमच्या समाजाला पाणी आणि दलित वस्ती निधी मुबलक प्रमाणात मिळेल ही अपेक्षा करूया. एकनाथराव शिंदे दिलेल्या शब्दाला जागतात हा त्यांच्याबद्दलची ख्याती आहे. उल्हासनगरच्या आंबेडकरी जनतेला, दलित वस्तीला आणि गोरगरीब पट्ट्याला पाण्यासारख्या गंभीर प्रश्नांपासून एक कायमस्वरूपी समाधानकारक हा प्रश्न मार्गी लागेल ही आशा करूया. जय भीम.
क्रांतिमित्र हो, भीम पॅन्थर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.